नमस्कार मित्र हो, युक्रेन आणि रशियाचं युद्ध सुरू झाल्यानंतर नरेंद्र मोदी पहिल्यांदाच रशियाच्या दौऱ्यावर गेले. 8 आणि 9 जुलै असे 2 दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी रशियाच्या दौऱ्यावर होते आणि याच दौऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींना रशियाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. ज्याप्रमाणे भारतामध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणून ओळखला जातो, त्याचप्रमाणे रशियामध्ये the order of Saint Andrew the Apostle हा पुरस्कार सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणून ओळखला जातो आणि याच पुरस्काराने नरेंद्र मोदींना सन्मानित करण्यात आलंय, गौरवित करण्यात आलंय. रशियामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून सत्तेत असलेल्या व्लादिमीर putin सरकारने एक विदेशी नागरिक असून सुद्धा आपल्या देशाच्या सर्वोच्च सन्मानासाठी नरेंद्र मोदींची निवड केली आहे. रशियाचा सर्वोच्च सन्मान स्वीकारताना नरेंद्र मोदींनी केलेल्या भाषणात आपल्याला मिळालेला हा सर्वोच्च सन्मान म्हणजेच आपल्या देशातील 140 करोड जनतेचा सन्मान असल्याचं वक्तव्य केलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर युक्रेन आणि रशिया यांच्यामध्ये युद्ध सुरू झाल्यानंतर पाश्चिमात्य जग आणि अमेरिकेसारखी बलाढ्य महासत्ता युक्रेनच्या बाजूने उभी ठाकली आहे. परंतु रशियाने जगातील काही महत्त्वाच्या देशांना आपल्या बाजूने वळवण्याचा आटोकाट प्रयत्न केलाय. यामध्ये चायनासोबत त्याने आपले संबंध दृढ केलेत आणि भारताला सुद्धा आपल्या बाजूने घेण्यासाठी, भारतासोबतचे आपले संबंध दृढ करण्यासाठी रशियाने टाकलेलं एक धोरणात्मक पाऊल आहे असं काही जणांचं म्हणणं आहे, राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. अगदी इंदिरा गांधी सरकारच्या काळापासून भारत आणि रशिया ह्या दोन देशांचे अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध आहेत. 1972च्या युद्धात सुद्धा रशियन युद्धनौकांनी भारताला अत्यंत महत्त्वाची मदत केली होती व याच मदतीमुळे भारत 1972च्या युद्धात विजय मिळवू शकला होता. मित्रो, नरेंद्र मोदींना मिळालेला हा पुरस्कार जरी नरेंद्र मोदींच्या किंवा भारताच्या शिरपेचात एक मानाचा तुरा जरी असला तरीही पाश्चिमात्य जग ह्या पुरस्काराकडे रशियाने आंतरराष्ट्रीय स्तरावरील आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी खेळलेली ही अत्यंत धोरणात्मक आणि कल्पक चाल म्हणूनच त्याच्याकडे पाहत आहे.